संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आता मिळत आहे. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा आलेलं केंद्र सरकार, महायुतीचं एकनाथ शिंदे, देवाभाऊ फडणवीस व अजितदादांचं सरकार, या दोन्ही सरकारनी ज्या पद्धतीने देशाच्या राज्याच्या प्रगती विकासाचा रथ जो ज्या गतीने वाढवला आणि त्याचबरोबर कुटुंबाची संज्ञा देऊन सर्वसामान्य लाडकी बहीण असेल, आमच्या ज्येष्ठ माता असेल, तरुण मुलं असतील, या सगळ्यांचा विचार करून त्यांना आधार देण्याचं जे काम केलं आहे, एका बाजूला विकास, एका बाजूला सगळीकडे कौटुंबिक वातावरण, या यांनी संपूर्ण जनतेचा आशीर्वाद मोदींना, महायुती सरकारला व अनुषंगाने कसबा मतदारसंघामध्ये अधिकृत उमेदवार मला सुद्धा या जनतेचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने लाभत आहे. तुम्हीच बघत असाल की चौफेर प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि जनतेच्या आशीर्वादाने यावेळेस आम्ही नक्की निवडून येऊ हा मला विश्वास आहे. आज देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांची उद्या सप महाविद्यालय येथे सायंकाळी 5 वाजता सभा आहे. ही भव्य सभा आपण सर्वांनी या सभेमध्ये सहभागी होऊन उपस्थिती नोंदवावी आणि आपल्या मोदी साहेबांनी जो जगातील सर्वात शक्तिशाली महानायक आहे याचं ऐकून आपल्या देशाच्या प्रगतीत आपला सुद्धा हातभार लावा एवढी मी नागरिकांना विनंती करतो.
हम तुम्हारे साथ हैं.
नुसतंच कार्यकर्त्यांमध्ये नाही तर नागरिकांमध्ये पण सर्व भागातल्या महिला पुढाकाराने आमच्या रॅलीमध्ये येत आहेत, सहभागी होत आहेत, मोठ्या संख्येने आशीर्वाद देत आहेत. त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद आमच्या सर्व भागांमध्ये, म्हणजे कसबा पेठेमध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. अडचण आपण बहुसंख्येने तिकडे उपस्थित राहा. मोदीजी आपल्याला प्रेरणास्थान आहेत, त्यामुळे आपण त्यांनी केलेलं सगळं त्यांचं विजन ते मांडणार आहेत. आपल्याला एक खंबीर साथ देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये ते येत आहेत आणि मुख्यतेने पुण्यात आणि कसबा पेठेत ही सभा होणार आहे, त्यामुळे खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि मी सगळ्या नागरिकांना आवाहन करते, जास्तीत जास्त संख्येने आपण इथे उपस्थित राहा.
घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक स्त्री घरातली कामं बाजूला ठेवून सहभागी होत आहे, प्रचारासाठी फिरत आहे. वयाचं घरातलं कशाचंच ते भान ठेवत नाही, परंतु त्या पाठिंबा देत आहेत.
आम्ही म्हणतो 100%, कोण म्हणतोय 90%, आम्ही म्हणतो 100% आमचे हेमंत रासने येणार
येणारच आणि येणारच.